हॅलो यूट्यूब लवर, स्वागत आहे तुमचं Everyday wonders diary मध्ये. कशा आहात? मस्त ना? चला तर मस्त गावरान भेंडीची आमटी बघूया, स्पेशल आईच्या हातची. तर इथं जिरे कुटून घे घेतलेलं आहे, त्याच्यामध्येच लसूण घालून घेतलेलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे, ते सुद्धा कुटून घेतलेलं आहे. त्यानंतर ते कुटून झाल्यानंतर त्याच्यामध्येच थोडीशी हिरवी मिरची घालून घेतलेली आहे आणि हे सगळं छान असं वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर इथं कढईमध्ये थोडंसं तेल घालून भेंडी एक लालसर होईपर्यंत छान अशी परतून घेतलेली आहे. त्यानंतर तीच भेंडी काढून त्या कढईमध्ये थोडंसं तेल घालून हा कुटून घेतलेलं सगळं वाटण घालून घेतलेलं आहे, ते चांगलं परतून घेतलेलं आहे. त्यानंतर थोडीशी हळद घातलेली आहे आणि परत थोडीशी आणखीन कोथिंबीर कुटून त्याच्यामध्ये घातलेली आहे आणि हे बा थोडंसं परतून त्याच्यानंतर फेटलेलं एक दोन चमचे दही घालून घेतलं आणि मग ते सुद्धा एक अर्धा मिनिट परतल्यानंतर गरम पाणी घालून घेतलं आणि पाण्याला उकळी आली की भाजून घेतलेली भेंडी घालायची, शेंगदाण्याचं कूट घालायचं आणि मस्त गरमागरम भाकरीसोबत खाऊन घ्यायचं.